याला छोटा हत्ती आपल्या सगळ्या खबरा सरपंचापर्यंत कस काय जात असतील बरं?
हम्म.
आपण कुठं जातोय, आपण काय करतोय, आपल्याला आमदाराचा फोन कधी येतोय, हे सगळं कस काय कळत असेल? आपण तर कुणालाच नाही सांगत. तू तर नाही सांगत.
ओ पिंटू शेठ, माझ्यावर आरोप करण्यापेक्षा तुमच्या घरी लक्ष द्या आधी. तुमची बायको आणि त्या सरपंचाची बायको सावड आहे त्यांची.
हो काय?
शेतात काम करता करता सांगत असेल.
पण नाही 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 मला माझ्या बायकोवर पूर्ण विश्वास आहे, ती असं नाही करणार.
मग माझ्यावर विश्वास नाही का तुमचा?
अरे तुझ्यावर तर लय विश्वास आहे बाबा, पण नाही असं नाही कळत.
हा, मग कसं आहे तुमचं म्हणजे आहे ना भरोशाचं आहे ना.
अरे हे काय होत?
लिंबू वाळून टाकते ते, लिंबू डाव, लिंबू डाव.
लिंबूडाव कोण पण
हा कोण म्हणजे काय आता कोणाचा माणूस आहे हा?
सरपंच.
सरपंचाचा. सरपंच आपल्यावर आहे ना असा लिंबू वाळून टाकते, त्याच्यामुळेच आपल्या सगळ्या खबरा आहे ना सरपंचांना कळत असते.
हा, तरीच म्हणलं आपण एवढं कोणाला काय कळून देत नाही तरी कस काय कळतंय.
हा
अरे पण ह्याच्यावर आता काय करायचं? पण
काय करायचं, झाली मिलाज.
कसला पण
कसला म्हणजे त्यांनी आपल्या लिंबू डाव टाकलाय ना, आपण त्याच्यावर आहे ना पॉवरफुल उतारा टाकायचा.
हा यार पण मला नाही माहिती काय टाकायचं कसं टाकायचं.
मी कशाला आहे, मी आहे ना.
हा हा मग काय टेन्शन नाही.
आपण एक काम करू आता, सरपंचावर आहे का असा उतारा टाकू ना, आज सगळं ब्लॉकच झालं पाहिजे.
हा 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 अरे मग खतरनाक काम. आईला तू ये म्हणल्यावर टेन्शन नाही मला.
चला
चला
अरे किती वेळ झाला वाट बघती तुझी.
आल्याची गेल्याची मेल्याची मुड्याची आईची बापाची शेजाऱ्याची बाजाराची जो
ऐ काय लिंबू फेकायचं नाहीये, मला रस करायचा त्याचा, दे इकडं.
एले ना मेरी जान. होय, सरबत बनवलं भाई, मला बनव की मग माझी जान.
हा कान फडानी एक जान बिन बोलला तर निघ चल
एवढी काय चिडती माझी जान.
परत.
जातो जातो.
छोटा ती पण आता फरक पडेल ना नक्की.
एकदम जालीम उपाय पिंटू शेट, तुमचं काम होतच असतंय बघा.
हा मग काय टेन्शन नाही.
आपल्या खबरा तर तिकडे जाणार नाही, पण बहुतेक तिकडच्या बी इकडे येते ना.
हा. असा असा कार्यकर्ता पाहिजे का?
डेप्युटी आलं, लपो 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 लपो,
काय बोलू नको बरं का.
का रे, हे असं का चालतंय?
लकवा मारलाय, वार वार गेलंय त्यांच्यावरनं.
हा का?
हा हा
हा
पुण्य पुण्य करा जरा पिंटू शेट, पुण्य करा. हा, पुण्य केलं असतं तर ही वेळ नसते आली.
आता पुण्यात चालायचं डेप्युटी, येळ काय सांगून येते का कोणावर? जाऊ द्या मरू द्या.
हा
चला
ए यार थांब थांब थांब, हे असं भाकरी घेऊन का फिरताय तुम्ही?
वेळच तशी आली आहे त्यांच्यावर, तुकडा भाकरी गोळा करीत हिंडते ती.
शाबास, आता ही वेळ आली का?
हा.
चालू द्या चालू द्या, येणार वेळच येणार तुमच्यावर.
वारं गेलं तरी खेक असते. चला.
आईला भांडाफोड झाला असता.
नाही नाही, पण तुम्ही ते <coughs> वारं गेल्याचं लय भारी केलं बरं का पिंटू शेट.
अरे ऍक्टिंग मध्ये आपण येऊन राव. चल तू आता.
मग करत का नाही? हा, चला चला.
चल पुढे. सगळं क्लिअर आहे का?
हा.
हा या तुम्ही लवकर. हा अहो मी आलो दोन मिनिटात ग्रामपंचायतीमध्ये. हा आलो चालूच. ए करण्या करण्या,
का हो सरपंच कुठं?
अरे हे काय, अरे हे काय, आता तुला काय झालं?
अहो सरपंच उतार आहे,
अरे ते उतारा असो ना तो फितारा असो, इथं कोणी ठेवलाय तुला नाही माहिती का?
मला नाही माहिती. नाही नाही
एक काम करते, उचल आणि टाकून दे.
हो मी नाही टाकणार सरपंच, मला भीती वाटते.
अरे त्याची काय भीती वाटायची दवा, एक काम कर, ते उचल आणि कुत्र्याला टाक एखाद्या, ते खाय त्याचं पोट तरी भरण.
चालतंय, तुम्ही मानताय ना उचले. राम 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 राम.
अरे काय राम राम, उचल इकड. हा उचल, काय होतंय त्यांनी?
काय नाही आलो.
आणि मग आई ठेवी त्यात कुठे.
लगा वैतागवाडी डोक्याला नुसती.
आता काय झालं वैताग तुला?
आता काय झालं म्हणजे काय, रातभर उपाशी आहे.
काय रात्री काय कसली जंगी पार्टी झाली रात्री?
हम्म मला काय म्हणला रात्री तू?
काय म्हणलो?
म्हणला मी माझ्या घरी मटणाचं कालवण करतो आणि तू तुझ्या घरनं भाकरी आण.
मग मग केलं नाही का मटणाचं कालवण रात्री घरी माझ्या?
नाही कालवण केलं की मला म्हणला तुझ्या घरनं भाकरी आण, पण माझ्या वाटणीची अर्धीच आण आणि येताना वहिनीला बी घेऊन ये जेवायला, म्हणला का नाही?
मग म्हणलो होतो ना,
लागा वहिनीला मी तीन भाकरी करायला लावल्या. मी तीन भाकरी घेऊन आलो तुझ्या घरी. तर घरी आल्या वहिनीला काय म्हणला, वहिनी आधी आम्ही दोघं जेवतो मागणं तुम्ही जेवा, म्हणला का नाही?
म्हणलं ना तसं.
अरे बर म्हणला ते म्हणला तो तुझ्या वाटणीची भाकरी किती सांगितली होती रे?
अर्धे
आणि मटणाचं कालवण बघून भाकऱ्या किती खाल्ल्या?
अडीच.
अडीच खाल्ल्या आणि लका अर्धी भाकरी मला ठेवली होय.
हो.
आणि वहिनी बघत होती तोंडाकडे, नुसता रस्सा पिऊन घरी आली. मरणाचा चिंबावला मला घरी येऊन पाटण मग होतो किती चिंबावलोय मला.
आणलं वय?
आणि मग
अरे पण कालवण बाकी ना अजून.
अरे बाकी असून काय करतो, खातो का मारा अजून बी जाऊन भाकरी करायला लावून?
आयला मग म्हणते भाकरीचं काहीतरी नियोजन करावं लागेल कडे.
हा नाही बाबा, एखाद्यानं तिकडं कुत्र्याला शिळी भाकरी टाकलेली असू दे तसली खाऊ, पण बायकोच्या हातची भाकरी नको आज, नाही तर मारच खावा लागन.
बाहेर बघू कुठं तरी.
चल कसली बी असू दे पण आता भाकरी बघ.
हं? चल. हा.
अहो त्याच्या आला कुत्रू तर पुढे सरपंचाने कुत्र्याला भाकर टाक सांगितली. एक काम करतो, हे कुत्रू लिंब बिंब काय खाताय, लिंब देतो फेकून आणि भाकर झटकतो. त्याच्या वरचा ते कुकुर हळद पडेल खाली. हं. दर बाबा राजा, तुझ्या नशिबात आज भाकर आहे. दर.
ए, करण्या थांब,
ए, ए, अरे काय करायला?
काय
कुठं चाललाय?
अरे कुत्र्याला भाकर टाक आलोय.
होय बर म्हणा,
हा
हा हा.
एक काम करू, ह्याला हुसकून देऊ आणि ह्या भाकरीचं नियोजन आपण करू.
हं. बर बर. ए जातो. आ- आम्ही टाकतो कुत्र्याला भाकर, जातो.
टाकसा ना,
हो टाकतो टाकतो जा.
हा टाकतो, जा.
चालतंय.
जातो. हायला.
रात्रीचं कालवण शिल्लक आहे मस्त पैकी हो, माझ्या घरी अर्धी आहे आणि ही एक दीड भाकरी लय झाली.
हो. हं, हं, दे. बाद झाली, भात बी आहे थोडा.
<laughs> दोघात कामच करू हिचं.
हं. क- अ, चल घे.
चल घे. लगा ती करण्या कुशाला लगा एवढी ताजी तवानी भाकरी लगा कुत्र्याला टाकाय चालला होता.
अरे बघ ना, भाकर किती लाल पिवळी दिसतीय.
नाही
आईला भाकरीचा पराठा केलेला दिसतोय सरपंचीन बाईना.
अरे बाबा, सरपंचीन बाईच्या हातची चव आहे तिला.
हम्म.
आता सरपंचीन बाई काय तिला अशी तशी भाकरी बनवणार का? त्याच्यात तेल टाकणार, तूप टाकणार, मीठ टाकणार, हे लका गरगरीत भाकरी बनवणार.
हम्म, हम्म.
एका भाकरीत पुढचा माणूस आउटच झाला पाहिजे अशी.
हा, बरोबर आहे.
आईला मला काय वाटतं माहित आहे का, सरपंचीन बाईच्या हाताला लय चव आहे. ह्या भाकरीचा वास इतका गुमगुमाट येतोय की असं वाटतंय अख्खीच म्या खावावी. पण ही बेन आता माझ्या पार्टनरशिप मध्ये आलंय, काय करावं बरं?
ए, काय म्हणला?
नाही काय काय नाही.
<laughs> काय नाही का?
हा
आईला म्हणा हो, ही भाकर तर मला एकट्यालाच पुरायची नाही आणि हे पुन्हा वाटेकरी झालंय मधीच. एक काम करावं लागन, याला कटवावं लागन.
काय
हम्म. अ, म- मोंटे, अ, मी पुढे जातो, कालवण गरम करतो, तू ये थोड्या वेळाने.
हा हा बर बर, एक काम कर, ती भाकरी माझ्याकडे देऊन जा की.
आ नाही नाही, कालवण गरम करतो, माझ्याकडे दे ना.
नाही माझ्याकडे दे ना.
नाही माझ्याकडे दे.
अरे मी ठेवतो माझ्यापाशी.
अरे मी ठेवतो.
अरे मी ठेवतो.
अरे मी ठेवतो म्हणलं.
अरे मी ठेवतो म्हणलं.
अरे मी ठेवतो म्हणलं ना. अरे आयला लय चवदार भाकर आहे ना. अरे पण चल ना घरी कालवण बरोबर खाऊ. हं? हं. अरे हा हा. हम्म. वाव. अरे, बघ.
मग सर्जेराव काय म्हणता?
काय ना निवांत आहे बघा सरपंच.
आईला बाकी काही म्हणा बरं का सर्जेराव, पण आपल्याला विरोधक आहे ना लय मजबूत भेटल्यात आणि त्यांच्यामुळे ना आपल्याला गावात काम करायला ना मजा पण येते हो.
हा. जोश येतो जोश.
अरे असे विरोधक आहेत ना पाहिजेत.
पाहिजेत.
हा हा.
मग बाकी काय?
बाकी काही नाही बा, निवांत.
मी विरोधक असे कट्टर भेटलेत ना.
हा.
आणि त्यातून तुम्हाला एक सांगू सरपंच, सकाळी ना पिंटू शेटन छोटा हत्ती भेटले मला.
काय हो? हा, अहो आता गावातलीच माणसं मानलं भेटणारच ना.
हा पण आहे ना असं लाखवा मारल्यासारखं चालले होते पिंटू शेट.
कुणाला? पिंटू शेटला?
पिंटू शेट.
काय बोलता?
मी छोटा हत्तीला विचारलं तर छोटा हत्ती मला म्हणला पिंटू शेटला लाखवा मारलाय.
हा.
हा, आणि मी मागं वळून पाहिलं तर पिंटू शेटच्या हातात भाकरी.
भाकरी?
भाकरी.
हा.
आणि त्याच्यावरती लिंबू ठेवलेलं, हळदी कुंकू टाकलेलं.
म्हणजे त्या भाकरीवर लिंबू आणि हळदी कुंकू टाकलेलं म्हणजे उतारा टाईप म्हणायचे का तुम्हाला?
हो. उतारा टाईप.
अच्छा, म्हणजे हा कार्यक्रम यांचा आहे काय?
कार्यक्रम म्हणजे?
काही नाही सर्जेराव, कळलं मला ते. बरं बाकी काय म्हणता अजून?
बाकी निवांत आहे बघा.
चालतंय चालतंय, चला येऊ का?
कुठं गावात चालले काय?
हा.
चालतंय या.
हा.
पिंटू शेट लय खुश दिसताय.
अरे लका तू कामच असं केलंय, एवढा खुश का नाही होणार मग मी?
आणि मग माणूस कोणाचा आहे पिंटू शेट?
अरे शेवटी पिंटू शेटची माणसं म्हणजे एक नंबर माणसं, आणि तू तर खतरनाकच माणूस आहे माझा.
अहो तुम्हाला सांगतो, तो काय साधा सुद्धा उतारा नव्हता.
हो.
भिंगरी भिंगरी उतारा होता.
बिंगरी होताय.
आ,
आता त्या भिंगरी उताराने सगळे कसे भिंगत्यात बघ.
आ, सगळ्या खबरात. पण पिंटू शेट यांनी तोंड का अशी वाकडी केल्यात?
काय माहिती हे हा हा करतय, हे इकडं पार चिंबळ्यावाने तोंड करून झोपलंय.
अय अरे काय झालं तुम्हाला?
आ काय नाही, ते सरपंचाच्या घरचे भाकरी खाल्ल्यापासून जरा पोटातच गडाडल्यासारखं होते आणि मळमळ बी लय होते.
<laughs> आईला फरक जाणवायला लागला, फरक जाणवायला लागला.
बघितलं का पिंटू शेट? हा, अहो ही तर सुरुवात आहे. विचार करा यांची अवस्था, सरपंचांचं काय झालं असेल? सरपंच तर फार ढेंडळी बसला असेल.
<laughs> आता कसं जरा मनाला हलकं हलकं वाटायला लागले, हलकं हलकं.
हा भिंगरी भिंगरी उतारा.
आ खतरनाक.
त्या आईला आपल्या गावातल्या लोकांना आहे ना काही कळतच नाही. माझ्या घराच्या बाहेर आहे ना असा उतारा आणून ठेवला. आता ते उतारानी फेतारानी काय होणार आहे दवा? करण्याला म्हणलं हे ना उचल आणि एखाद्या कुत्र्याला नेऊन टाक खायला. मस्तपैकी त्या कुत्र्याचं तरी पोट भरलं असेल. लोकांना कळायला पाहिजे ना हे अशाने काय होत असते का तवा? काय कोणाला कवर सांगावं काय माहिती भाऊ.
अं, अं, होय, ते उतार्याचा काय विषय आहे?
ते उतारा आम्हीच टाकला होता सरपंचांच्या इथे.
हा
अं, कशाचा उतारा होता तो?
आता आपलं
उतारा कशाचा असणार?
अ, काय काय होतं त्याच्यावर?
ते लिंबू हळद कुंकू आणि भाकरी.
होय, अं, कसली भाकरी होती?
हा ती
मांजराच्या मुतापासून बनवली होती भाकर.
हा?
ज्याला त्याच्यामुळेच तर ती खारट तुराटन आंबटन कडू लागत होती काय.
म्हणजे
अरे बाबा ती भाकरी करण्या कुत्र्याला घेऊन टाकायला चालला होता का, आम्हाला लागल्या होत्या भुका, म्हणून म्हणलं आजचा दिवस कसा तरी भागल, म्हणून त्या करण्याकडून इसकून भाकरी आम्ही दोघांनी घेतली आणि खाल्ली.
हा.
आईला पिंटू शेट उतारा स्ट्रॉंग व्हावं म्हणून मी लय रोगीटन खर्जुला मांजर धरलो होतं का.
अरे ते ते मरू दे, ज्याच्यासाठी उठारा ठेवला ते राहिलं बाजूला, दुसरंच बेतलंय का सगळा प्लॅन फेल केला.
अरे पण तुम्ही आम्हाला का सांगितलं ना उतारा टाकतो म्हणून?
ऐ! अरे आम्ही काय अख्ख्या गावाला सांगायचं का उतारा टाकतोय म्हणून? ए
अरे पण तुम्ही तरी कशाला खायच्या ते भाकरी हा?
अरे इकडं कुठं तिकडं बघ ना.